गोविंदा पथक.
शास्त्रीनगर गोविंदा पथक आतमध्ये येतोय, अर्थात मैदानाकडे येत आहे. आपला देखील या ठिकाणी स्वागत आम्ही करतोय. आपला देखील 7 थरांसाठी प्रयत्न असणार आहे, लक्षात घ्या. आतापर्यंत मरियाई गोविंदा पथक, गावदेवी गोंधळपाडा या पथकानं या ठिकाणी सलामी आपण दिलेली पाहिली. श्रीदत्त चेंढरे अलिबाग कोळीवाडा मात्र अपयशी ठरलेला आहे. निश्चितपणे पुढील सलामी देण्यासाठी पोहरादेवी शास्त्रीनगर हा गोविंदा पथक मात्र मैदानामध्ये या ठिकाणी सज्ज झालेला आहे. एका गणवेशामध्ये निश्चितपणे आजच्या स्पर्धेचाच नियम होता, आपला गणवेश एकच असायला पाहिजे. पिवळ्या रंगाचा साधारणतः आपण गणवेश पाहतोय, जो आत्मीयतेचं प्रदर्शन नेहमीच घडवत असतो. अशा रंगामध्ये या ठिकाणी आपण हा गोविंदा पथक आलेला पाहतोय. तदनंतर चिदबादेवी कुरुळ आपण तयार राहायचं आहे. चिदबादेवी कुरुळ नेक्स्ट गोविंदा असेल कुरुळ.
एक प्रतिनिधी कृपया इथे पाठवायचा आहे. पोहरादेवी.
संघाचा
कृपया या ठिकाणी जे प्रेक्षक आहेत त्यांनी जरा साईडला व्हायचं. लहान मुलं या ठिकाणी उभे आहेत, जरा बाजूला व्हायचं आहे. मित्रा जरा कृपया बाजूला व्हा, नाही तर खाली बसा.
गोविंदा पथकामध्ये मित्रांनो संयम खूप महत्त्वाचा आहे. अजिबात गडबड गोंधळ चालत नाहीये. आपण सरावाच्या वेळेला अनेक वेळेला पाहत असतो आणि हेच पथ्य इथे देखील पाळायचं आहे. एकदा का संयम तुटला मग मात्र अपयशाशिवाय पर्याय नसतो. म्हणून हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते जपायचं आहे. आपण संयमानं खेळी करायची.
हॅलो राकेश यादव.
मी नेहमी म्हणतो साताराला तब्बल तुमच्या मंडळामध्ये 300-400 मुलं असली पाहिजे.
पंच
मी या ठिकाणी फक्त 70-80 आहेत.
शुभेच्छा असतील पोहरादेवी शास्त्रीनगर आपल्यासाठी.
जरा गोंधळपाडा दहीकला पथक जरा आपण जरा सहकार्य करा यांना. गोंधळपाडा दहीकला पथक आपण सहकार्य करा यांना जरा.
पुढील गोविंदा पथक चितबादेवी कुरुळ.
राकेश.
अजून सुद्धा तोच प्रतिसाद आपण रसिक प्रेक्षकांचा या ठिकाणी पाहतोय. अनेक गोविंदा पथकं, अर्थात सगळ्या गॅलरीज या ठिकाणी हाऊसफुल आहेत. हे आजच्या स्पर्धेचं यश आहे. हवा हवासा गोविंदा या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज प्रत्यक्षदर्शी आपण अनुभवतोय. दोन गोविंदे बाहेरून या ठिकाणी प्रदर्शनार्थी बोलवले होते, त्यांचं देखील यश आपण ह्याची देही ह्याची डोळा या ठिकाणी पाहिलं. तो देखील एक वेगळा अनुभव आमच्या अलिबागकरांना आला, जो अनुभव घेण्यासाठी बाहेर जावं लागायचं.
चला रेडी आहेत का? रेडी आहेत का? आवाज द्यायचा. रेडी हो दादा.
कृपया जरा या ठिकाणी समोर जे आहेत त्यांनी मागे व्हा, जरा जरा मागे व्हा ना, तुम्ही पण जरा मागे व्हा ना, कारण का तो तिथून विसल करणार आहे ते आम्हाला दिसत नाही.
प्लीज आमचे सामनाधिकारी आहेत जे इन्स्ट्रक्शन त्या ठिकाणी देत आहेत, प्लीज आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे. एक आधुनिक पद्धतीचा गोविंदा आहे. भविष्यात अशाच गोविंदांना खऱ्या अर्थानं आपल्याला सामोरे जायचं आहे किंवा अशाच प्रकारचे गोविंद आपल्याला खेळायचे आहेत. जुन्या गोविंदांमध्ये आणि आताच्या नवीन गोविंदांमध्ये आपल्याला खूप फरक पाहायला मिळतो. आता तर आपण राज्यस्तरावर या ठिकाणी हे गोविंदा पथकं खेळत असतो. जशी प्रो कबड्डी आली तसा प्रो गोविंदा आला आणि असाच हा प्रो गोविंदा आपण अलिबागमध्ये प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी पाहतोय. अर्थात याचं सर्वश्रेय आदरणीय दिलीप शेठ भोईर, आता छोटम शेठ आपणास जात आहे आणि निश्चितपणे अलिबाग कोळीवाडा आपण हाताला हात दिलात आणि निश्चितपणे हा यशस्वी सोहळा मात्र आपण पाहतोय.
कोच कोच रेडी का? कोच कोच 5 मिनिटं. कोच कोच काउंट करू का? ओके.
नको बसायचं नाही ना, बसत नाही. थंडा केला तुम्हाला पण.
चला आज सोमवार आहे. हर हर कनकेश्वर महादेव की, कनकेश्वर महादेव की. चला 1 2 3.
गोविंदा पथक मात्र सज्ज होतोय.
पोहरादेवी शास्त्रीनगर श्रीकृष्णाचा गोविंदा दहीहंडी. अगदी शांततामय वातावरण आहे आणि ह्या अशा वातावरणामध्ये सुरू असणारा हा गोविंदा. एक थर पूर्ण, दोन थर पूर्ण, तिसऱ्या थराकडे तिसरा थर देखील आपण पाहतोय.
चला शाबास, खरोखर अप्रतिम.
समर्पण या
म्हणजे तुम्हाला सलाम केला पाहिजे. त्यांना वाटलं नाही होणार तर खाली उतरले. याला म्हणतात जिद्द चिकाटी. टाळ्यांचा आवाज जोरदार येऊ द्या या पथकासाठी.
समर्पण या ठिकाणी आहे. अर्थातच मित्रांनो, तेवढाच
आणि मी संजय भाई याला म्हणतात हे खऱ्या अर्थात जर होत नसेल तर नाही ओके, म्हणजे सलाम आहे सर तुम्हाला.
निश्चित.
पोहरादेवी गोविंदा पथक याला सलाम आहे.
पुढील गोविंदा पथक चितबादेवी कुरुळ, आपण तयार राहा.